म्हटलं आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. चंद्रपूरमध्ये सिंदेवाही तालुक्यात झाडू विक्रेत्यांच्या झोपड्यांना लागलेल्या भीषण आगीत नुकसान, सुदैवानं जीवितहानी नाही. बुलढाण्यात केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किमतीअंतर्गत सोयाबीन खरेदीला सुरुवात, शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तेराशे रुपयांचा फायदा. कोल्हापूर विमानतळावर airport fire and rescue emergency response टीमचं मॉक ड्रिल यशस्वी, अवघ्या वीस मिनिटात आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल. वाशिम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मणराव इंगोले यांचा यू टर्न, भाजपाच्या पाच माजी नगरसेवकांसह पुन्हा उद्धव ठाकरे शिवसेनेत प्रवेश. जालना जिल्ह्यात अंबड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छाननी प्रक्रियेदरम्यान सदुसष्ट नगरसेवक पदाचे अर्ज बाद. रायगडमधल्या उरणमध्ये मैत्रेय मोकल यांनी भूतान इथं आयोजित आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत पटकावलं सुवर्णपदक. वंदे मातरम गीताच्या दीडशे वर्षपूर्तीनिमित्त चंद्रपूरच्या सव्वीस मनपा शाळांमध्ये चार हजारांहून अधिक विद्यार्थ्यांकडून वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन. आणि पालघर जिल्ह्यातल्या वाडा एम I D सीतल्या कोने इथं गादीच्या कारखान्याला भीषण आग लागल्याची दुर्घटना, कारखान्यातील काही कामगार जखमी झाल्याची माहिती. आंध्र प्रदेशात अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यात.